Raj Thackeray आणि devendra fadnavis यांची भेट आणि या भेटीवर अर्थातच राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येऊ लागल्यात. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी काय नेमकी प्रतिक्रिया यावर दिली आहे पाहूया.
सत्ताधारी पक्षाचे, विरोधी पक्षाचे एकमेकाला भेटत असतात आणि चर्चा करत असतात. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. तो आदर्श स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला सगळ्यांना शिकवलेला आहे आणि त्याच रस्त्याने बहुतेक जण पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं अनेकदा आम्ही पण सत्ताधारी पक्षामध्ये असताना काही विरोधी पक्षाचे नेत्यांनी वेळ मागितली तर देतो, किंवा आम्ही विरोधी पक्षात असताना सत्ताधारी पक्षाची वेळ मागितली नेत्यांची तर त्यांनी पण आम्हाला दिलेली आहे. ही ह्याच्यात काही खूप काही वेगळा अर्थ काढायचं कारण नाही. काही प्रश्न असतात, काही समस्या असतात, त्याची चर्चा करून त्याची सोडवणूक करायची असते.
Zee चोवीस तास.